बातमी रायगडातून. रायगडच्या पेण आणि सुधागड तालुक्यात भूकंपाचे धक्के बसलेत, तर पेण सुधागडच्या गावांमध्ये जमिनीला हादरे बसलेले आहेत. रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. पेण सुधागडच्या तहसीलदारांकडून गावांची पाहणी करण्यात आलेली आहे. महसूल विभागाच्या पथकासह गावाला भेट देण्यात आलेली आहे. भूकंपामुळे ग्रामस्थांमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय. महसूल प्रशासनानं वेधशाळेला माहिती दिली आहे. हवामान विभागाच्या भूकंप मापन केंद्र किंवा संकेतस्थळावर याची नोंद नाहीये. जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया संस्थेला सर्वेक्षण करण्याची विनंती करणार असल्याचं जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी सागर पाठक यांनी माहिती दिली आहे. तर जमिनीला हादरे बसून भूगर्भातून आवाज आला, घरातील भांडी हलली, इतर कुठलेही नुकसान नाही अशी माहिती ग्रामस्थांनी प्रशासनाला दिली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर. अजेश, रायगडच्या पेण आणि सुधागड तालुक्यात भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत, या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, खरं आहे, पेण आणि सुधागड तालुक्यातील काही गावांना भूकंपाचे जे आहे ते सौम्य धक्के लागल्याची घटना जी आहे ती रात्री 10:30च्या सुमारास घडली आहे. यामध्ये पेण तालुक्यातील विचार केला तर तिलोरे आणि वरवडणे आणि सुधागड तालुक्यातील महागाव, भोपीचीवाडी, देऊळवाडी आणि केविलवाडी या गावांना जे आहेत ते रात्री मध्ये 10:30च्या सुमारास सौम्य धक्के लागलेले आहेत. ग्रामस्थांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण या घटनेने आहे. याची माहिती मिळताच येथील सुधागड तालुक्याचे तहसीलदार असतील किंवा पेण तालुक्याचे तहसीलदार असतील यांनी रात्रीच या गावांना भेट दिली. संपूर्ण माहिती जी आहे ती ग्रामस्थांकडून घेतलेली आहे. या घटनेमुळे घरातील जी भांडी आहेत ती मात्र खाली पडली होती, बाकी इतर कोणतेही नुकसान झाले नाही. जिल्हा प्रशासनाकडून जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया संस्थेला या घटनेचा आता सर्वे करण्याची विनंती करणार आहे आपत्ती व्यवस्थापक. मात्र या घटनेने जे आहे ते संपूर्ण या गावामध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे.
धन्यवाद अजेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.